Hello guys, good morning. स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि सकाळ सकाळ, आज पण सकाळ सकाळ दारच चालू आहे ते आपली. चार पाच दिवस झालं दारं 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 दारं, त्याच्याशिवाय दुसरं काही काम नाही. आणि अजून किती दिवस लागणार आहेत हे माहीत नाही. कारण काय माहीत आहे का, शेत वाळून गेलेलं आहे. पंधरा दिवस झालं खुरपण झाल्यापासनं. मागच्या व्हिडिओमध्ये पण म्हणलं होतं मी खाट टाकताना की खुरपण झाल्यापासून जे आहे पाणी दिलंच नाही, त्याच्यामुळं बराच टाईम लागा लागला आहे. भळ्या भळ्या पडल्या त्या सगळ्या. आणि गहू गहू तसा चांगला आहे बरं का, गहू तसा चांगला आहे, गव्हाची काय अडचण नाही, पण पाणी मात्र भरपूर प्यायला लागले. आता झालं, आता तिकडची झाली ती. आता किती पाडगी राहिली ती माहिती आहे का? ही एक आणि ही दोन, शेवटची दोन पाडगी राहिली ती. आणि आता किती वाजले ते माहीत आहे का? आता वाजले ते बरोबर सव्वा अकरा. आणि आपल्याकडे चार वाजेपर्यंत टाईम आहे. चार वाजूस तर ही एक पाडगं होतं आहे, कारण एका एका साऱ्याला पाणी पंधरा वीस मिनिट तर आरामात लागतं. आणि त्यात अजून डोक्याला ताप काय माहीत आहे का, लाईट सारखी चालली. आणि आईला त्या तिथंच थांबवलं पेटीपाशी. लाईट गेली की आई उठते, बटन दाबते, चालू होते. आणि एकदा लाईट गेली काय होते, पाणी थांबलेलं असतंय, पाणी दंडातनं आटते ना, मग ते आटलेलं पाणी परत अजून भरून ती दंड भरत भरत येते. आणि इथनं जाताना पण दार मोडायला बघायला सावका जावं लागते. कारण काय माहिती आहे का, लोंब्यावर पायी पडता कामा नये, नाहीतर लोंब्या पिचकत येत्या आणि मग त्यामुळं आपलंच नुकसान होते. असू द्या आता काय, आता चालायचंच. कारण हां, ह्याच्या अगोदर दार लगे लगे होत होती, एका दिवसात चार पाळगे होत होते. पण आता तसं नाही, आता पाणी जास्त लागतंय, उशीर झालेल्यामुळं पाणी द्यावं लागतंय. आणि इथं पाणी हे लागलं की काय होतंय, दार हो का अजून गेली बघा लाईट. आता आई यायला लागली इकडं. काय झालं, लाईट गेली का? आई यायला लागली. कुठं आहे, दिसते का? तिथं आहे. चालू केले. आणि आईला तिकडं एकटीला बसू वाटत नाही, करमत नाही. मग इकडं आली की मग गप्पा मारत आम्ही दोघं बसतोय निवांत. जेवण कर म्हटलं, डबा आणला, जेवण केलं. आता इकडे येते आई आणि आई तिकडे बसते, मी इथं दारापाशी. भरलं की मग वळवायचं. हे झालं आज. अजून बघू उद्यापर्यंत होईल, उद्या होईल असं वाटायला लागले मला. शेवटचं पडघं राहिलं आता. उद्या झाल्यानंतर परत अजून तर तिकडे एक नंबरला चालू करणार, कारण पाण्यात पाणी दिलं ना लगे काही ताप होत नाही आणि मग भरणं लवकर उरकत आहे. असं पहिल्यांदाच झालं आहे, कारण जरा टाईम टेबल हुकलं आपलं, त्याच्यामुळं. खुरपायच्या ऐवजी जर फवारून घेतलं असतं ना तर आज दाराला उशीर झाला नसता. आणि गहू हिरवाचा अजून काय टेन्शन नाही. आई आली, काय झालं लाईटीचा आता आहे का नाही? मग नाही आली आता इकडं. मग बटन दाबायला थांबून ये.
असं आहे काय, सारखी फीस तुटायला लागली, त्याच्यामुळं आई आता इकडं झाली. जेवली का पोट भरून? पोट भरून जेवली का म्हणलं? चला काय करणार आता, लाईट तर सारखी चालली, बघू आता. बघा गाईज कसा आलेला आहे गहू आणि आईला लागलेली आहे तहान. आईला म्हणलं आता सावलीत बस, पण आई काय सावलीत जास्त बसत नाही. साडी लय भारी दिसायला लागली आई तुझी. आणि ते स्कार्फ कधी सुटणार आहे? <laughs> आईचा स्कार्फ कधी सुटत नाही, थंडी असो, ऊन वारा पाऊस असो. <laughs> घ्या. आणि गुड मॉर्निंग.
थोडं दोन मोठ झालं की
इथं आमच्या चुलत्याची बोर आहे बघ, तुम्हाला पहिल्यापासून दाखवतोय का ना मी. बोर आहे त्या आधी इथं बघा, ह्या अडकलेली बोर आहे.
अडकल.
ह्या बोरीच्या मध्ये किती अडचण अडचण झाली हो का. इथं बघा आहे का पाणी वर आहे, दिसतंय का?
पाणी आहे वर
इथं बघा ते कपलर का काय पाईप तुटलाय, काढण्याचा प्रयत्न केला होता तवा. आणि हे झाड कसं आलंय, बोरीच्या मधनं झाड आलंय, पाणी आहे याच्यात. पण आमचं काका ह्याला प्रयत्न करत नाहीत, त्याच्यामुळं ही बोर अशीच वाया होऊन पडलेली आहे. ही काकाचं शेत आहे, त्यांनी रेल्वे रिटायर माणूस असल्यामुळं का ना अजिबात इकडे लक्ष देत नाही, नाहीतर नांगरून टाकलं असतं ना भारी झालं असतं. पावसाचं काय तर केलं असतं बरं, पूर्ण किती अडचण आहे. कारण मशागत असली की शेत बघा, इकडं बघा फरक फरक बघा, हिरवगार शेत आणि इकडचं शेत. त्याच्यामुळं मशागतीशिवाय रानाला का ना अशी ही येत नाही, आकर्षक येत नाही, आकर्षकता आकर्षक दिसलं पाहिजे हो शेत, तरच मग करमते. दिवसभर बसलं आता बघ, सकाळी सकाळपासून आहे का नाही, आठ वाजल्यापासून आता दहा अकरा चार वाजता आरामात टाईम जाते. नाहीतर असं रान असल्यावर कोणाचा टाईम जाईल का? <laughs> ही कुसळं बघून चिलारी काटं कुटं अडचण घाणघोण असलं काय करायचं आता.
वाटते करायला काय
सांगितलेलं काकाला बघा, आई अशी बसत नाही बघा, आई अशी बसली ना ही खडोळ्यासारखं आपलं गवत काढत बसते. आणि आईचंच बरोबर आहे, कारण काय माहिती आहे का, असं गवत हे असं काढलं ना वाढत नाही परत.
बाया राखलेलं आहे बाया. बायांनी लक्ष देऊन खुरपण
इकडं कडेला आहे ही ट्रॅक्टर ही केलेला काय ही ढेला आहे, म्हणजे असं जास्त ही नाही. कसा दिसतंय बघा गहू, एक नंबर दिसतंय का नाही? लोंबे भरायला लागले ते आता, पण काय करायचं आता, लाईटच सारखी ये जा ये जा करायली. आता दुपारच्या अडीच वाजलेले आहेत आणि मी जेवण केलं मगाशीच, आणि तोपर्यंत आई दारं धरत होते. तोंड तोंड बघ किती खराब झाले. रानात काम करायचं म्हणलं की तोंड खराब होतेच, पूर्ण काळं काळं धूळ ऊन. आणि हेअरस्टाईल पण चांगली.
शेताच्या कलर करून घेतलं, काळा मातीवर कलर करून.
हा <laughs> काळ्या मातीत मातीत ही सोनं सोनं पिकतंय ना, तसं आपण हे ना आपण राबलं तर आहे का नाही, नाही राबल्यावर काय. आता इकडं रेल्वेवाला काका आहे का, रानात काय बघत नाही काय नाही, असंच पडाक पडू नाही. कसं दिसतंय हे आहे का? बोर आहे, बोर काढावं बिडावं काय नाही, शेत करावं. आम्ही बघा काय म्हणजे कष्ट केलं तर आहे, नाहीतर बसून मिळत नसते. बरोबर आहे का नाही? मग पण काळं होती नाही तर गोर होती, कसं का होणार, वर्ष दोन वर्ष दीड वर्ष तर आरामात घरचा गहू खायला होते आपल्याला, आहे का नाही.
हम्म. लय दिवस झालं केलं ना.
मग पहिलं कवा केलता तवा, लय वर्ष झालं.
सारखं लय वर्ष झालं.
मध्ये तर वडील वारायच्या टायमाला तर ऊसच होता, मग त्याच्यावर आता गहू केलं आहे आपण पहिलं. आता हे गहू झालं, गहू झालं की मग आता जुलै जुलै ऑगस्टमध्ये ऊसाचा बघूया जमतंय का, म्हणजे जमवण्याचा प्रयत्न करायचा ऊसाचा, कारण ऊसामध्ये प्रॉफिट आहे. हे गहू ज्वारी कसं ही होते खायला, त्याबद्दल काय नाही, पण ऊसामध्ये चांगलं पैसे मिळते. नाही नाही म्हणलं तर एक लाख दीड लाख रुपये जरी झालं काय टेन्शन आहे का नाही.
हम्म.
तरी त्याला काय जास्त काय नाही, ह्याला सारखं राबावं लागतं गव्हाला ज्वारीला.
सारखं राबावं लागतं.
ऊसाचं कसं एकदा कांड्या बुडवल्या, एकदा किती वेळा खत टाकला होता तेव्हा, दोन दोन वेळा खत टाकला होता, आणि मग पाणी देत राहायचं ऊसाला, असं आहे.
दोनदा
पण हां बांधून घ्यायचा आहे.
बांधून घ्यायचा, बांधून घ्यायचा पुन्हा.
पण एक गोष्ट आहे बरं का, बाकीची पिकं जे आहे खायसाठी ठीक आहे, पण परवडायचं म्हटलं तर ऊसच. ऊस केला तर जरा थोडं आहे ना, म्हणजे फरक पडतं आहे. बाकीच्या पिकात आणि ऊसात लय फरक आहे, जमीन आसमानाचा फरक आहे. हे कसं सहा सहा महिने इथंच बारा महिने झाले ज्वारी गहू, तसं ऊस कसा पंधरा सोळा महिने एकदा लागलं की मग लाट लागते मग ऊसाची. मागच्या गेल्या वर्षी आपला ऊस गेला होता तेव्हा किती होता भाऊ?
तीन हजार.
तीन तीन हजार नव्हता, कमी होता वाटते, सत्तावीसशे काय अठ्ठावीसशे होता, पण आता काय तर तीन हजार झाला वाटते.
हम्म. सत्तावीसशे काय अठ्ठावीसशे.
बघू आता गहू तर निघू द्या, मग बघा येईल पुढच्या पुढं. चालू आहे ती आता दारं, हे लास्टचं पाडगं राहिलं आता, उद्या होईल हे पाडगं. उद्या झालं की परत अजून वरणं चालू करणार आहे. गव्हाला अजिबात दम घेणार नाही पाणी द्यायला, कारण आता गहू तयार व्हायला लागलाय आता. इथं बघा पाणी आलंय आता, हो का, हे भळ्या किती पडले ते बघा, किती भळ्यामध्ये पाणी जात आहे आता बघा, किती उशीर आहे का. असं भळ्यामध्ये पाणी जात जातच टाईम लागतंय, हो का, आहे का, खोलवर भळ्या झाले ते, असं भरत भरत भळ्या भरत भरत मग भरते बघा. त्याच्यामुळं लय दिवस पाणी द्यायला लावायचं नाही. आता त्यात काय माहिती आहे का, पंधरा दिवस उशीर झाल्यामुळे हे असं दम लागतं याला जरा भरायला. आणलं का पाणी? आणि रात्रीची लाईट असल्यामुळं उशीर झाला आहे, बाकी काही नाही. शेवटच्या पाडग्यात पाणी आले. माझे आई बघितलं कसं हळूहळू पाणी काठीनं पाणी घालवते, पाणी सगळ्या बारीक बारीक लोंब्यापर्यंत पाणी पोचवण्याचं काम आहे आईचं, हळूहळू हळू आहे का.
बापासच करत होते.
आमचं वडील पण असंच करत होतं.
काय करायचं आता, एक ना एक लोंबीला पाणी पोचवत होतं.
एक ना एक.
झालं आता चार वाजायला फक्त दहा मिनिट कमी.
भरल ना.
एवढं एवढं भरलं तरी बस. मग काय, हां लांबनं पाणी येते परत.
तेवढा ह्याच्यात भरतंय पाणी, लांब नाही पाणी येते.
आता एवढं राहते, उद्याचा दिवस ही जाते, मग परत वरनं चालू करायचं. चला तर मग गाईज, सकाळी दहा वाजल्यापासून संध्याकाळच्या चार वाजेपर्यंत माझी दारं झाली. आणि तुम्ही इथपर्यंत आला असाल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन कोण असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय बाय, धन्यवाद. जय महाराष्ट्र सगळ्यांना, जय महाराष्ट्र.